65% जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. विधानसभेला 288 पैकी 65% जागा म्हणजे 183 जागा, त्याच्यापेक्षा जास्त जागा मिळणार.
माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी लोकसभेची टक्केवारी सांगत मविआला विधानसभा निवडणुकीत 183 किंवा त्यापेक्षा जास्त जागा कशा मिळू शकतात हे सांगितलं. लोकसभेचा स्ट्राईक रेट, टक्केवारी असा फॉर्म्युला त्यांनी सांगितला आणि हा आकडा जुळवला. सोबतच मुख्यमंत्री पदाबाबत देखील त्यांनी मोठं विधान केलंय. prithviraj chavan आधी काय म्हणाले एकदा ऐका.
आणि कसला गलथान कारभार चाललाय महाराष्ट्र सरकारचा. हे सरकार आपल्याला घालवावं लागेल आणि हे सरकार जाणार आहे. आज विदर्भामध्ये तर धुवा उडणार आहे. मराठवाड्यामध्ये दलित, मुस्लिम आणि मराठा आरक्षणकर्त्यांनी सरकारला घालवलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि ते सरकार काँग्रेसच्या नेतृत्वाखालचं सरकार असणार आहे, काँग्रेसचा मुख्यमंत्री असणार आहे. कारण लोकसभेचा निकाल जर तुम्ही पाहिला तर सर्वात जास्त जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत. सर्वात जास्त स्ट्राईक रेट चांगला काँग्रेसचा आहे. 65% जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. विधानसभेला 288 पैकी 65% जागा म्हणजे 183 जागा, त्याच्यापेक्षा जास्त जागा मिळणार आहेत.
तर अशा प्रकारे सर्वात जास्त congress आमदार निवडून येतील, मविआमध्ये congress सर्वात मोठा पक्ष असेल आणि काँग्रेसच्याच नेतृत्वात सत्ताबदल होईल असं prithviraj chavan यांनी सांगितलं. सर्वात जास्त आमदार निवडून येतील असं सांगताना त्याच आधारे मुख्यमंत्री हा काँग्रेसचा होईल असं देखील prithviraj chavan म्हणाले. त्यामुळे पुन्हा एकदा महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पद आणि फॉर्म्युल्यावरून वाद पेटण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत मविआमध्ये सर्वाधिक यश हे काँग्रेसला मिळालं. शिवसेना ठाकरेंपेक्षा काँग्रेसचा स्ट्राईक रेट हा चांगला होता. त्यावरूनच congress नेत्यांचं बळ वाढलेलं दिसतंय आणि त्यावरूनच दावे प्रतिदावे देखील केले जात आहेत. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री पदाबाबतच्या फॉर्म्युल्याबाबत वेगळी मतं मांडली जातात. जास्त आमदार हा निकष कुठेतरी ठाकरेंना मान्य नाही, तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार मात्र मुख्यमंत्री पदाबाबत स्पष्टपणे आपली भूमिका मांडताना दिसत नाहीत. काँग्रेसकडून मात्र मुख्यमंत्रीपद असेल किंवा त्यानंतर त्या पदासाठी चेहरा असेल यासाठी जोरदार फिल्डिंग लावली जाते. बाळासाहेब थोरात, नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजीपासून सर्व चर्चा सुरू आहे. त्यातच prithviraj chavan यांनी भविष्यातला फॉर्म्युला सांगून एक प्रकारे या चर्चांना उधाण दिलंय असंच म्हणता येईल. महाराष्ट्रात दसऱ्यानंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मतदान होण्याची शक्यता आहे. त्यानुसार जागा वाटपाचं सूत्र हे मविआ असेल, महायुती असेल दोन्हीकडून ठरवलं जात आहे. मात्र जर जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असा फॉर्म्युला जर ठरत असेल तर मात्र जागा वाटपात जास्तीत जास्त जागा कशा मिळतील याचाच प्रयत्न सर्वांकडून केला जाईल हे दिसतंय.
त्यामुळे congress नेत्यांच्या दाव्या आणि प्रतिदाव्यावर उद्धव ठाकरे आणि शरद पवार काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि prithviraj chavan यांनी हा दावा केल्यानंतर आता ठाकरेंकडून संजय राऊत काय बोलतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हा जो काही फॉर्म्युला समोर येतोय, जे काही दावे केले जात आहेत, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.